हे असं मस्त असं तयार झालं आपलं chicken, मस्त झालंय. नमस्कार मंडळी, मी supriya naik आणि तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही काळ्या मसाल्यातलं chicken बनवणार आहोत, त्याला काळं चिकन असं म्हणतात. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एक किलो chicken घेतले आणि ह्याच्यात आता बारीक बारीक पीस करून घेणार आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे थोडीशी कोथिंबीर, पुदिना, आलं घेतलं आणि लसूण घेतलं आहे. आणि जो काळा मसाला भेटतो आपल्याला तर तो घेतला आहे, कारण कसं होतं की आमच्याकडे मालवणी मसाला यूज करतात, तर त्या काळ्या चिकनसाठी काळा मसाला आणला आहे. तुम्हाला पॅक सवाई वाटण, हा सवाईचा काळं वाटण घेतलेलं आहे. आता ह्याच हे दोन पॅकेट्स घेतले एका किलोसाठी. आणि असं बघा हे फोडून घेतलं एक पॅकेट. आता हे एक पॅकेट फोडून त्यात टाकणार आहे. याची पेस्ट करायची आहे. त्यात पहिल्यांदा याचं आपण वाटण तयार करून घेणार आहे, हिरवं वाटण, ग्रीन वाटण. हे चुप, हे बघा ही आमची गॅलरी आहे. तर हे आपण हिरवं वाटण जे तुम्हाला दाखवलं, आलं लसूण आणि कोथिंबीर आणि पुदिन्याचं, तर ते आता हे याला सगळं लावून घ्यायचं आहे. लावून घेते. काळा जो मसाला आहे तर त्याच्यामध्ये सर्व आहे, आलं लसूण, खोबरं, कांदा. त्यामुळे इथे मी जास्त आलं लसूण नाही वापरले, फक्त कोथिंबीर आणि पुदिना जास्त घेतला आहे. तर हे छान असं लावून ठेवायचं सगळं. त्याच्यात लाल मसाला नाही टाकणार आपण, थोड्या मिरच्या घातल्या होत्या दोन तीन. एक चमचा हळद टाकूया, दोन चमचे, बारीक एक चमचे जरा, आणि दोन चमचे, एक चमचा मीठ टाकूया, मग असे टाकलं मीठ. आणि हे व्यवस्थित आता लावून घेऊया. आणि ह्याला आता अर्धा तास ठेवायचं आहे आपल्याला असंच. तर आता आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडं गरम होऊ देत आता. आणि मी आता कांदा टाकून घेते. हे बघा, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत, चांगला शिजला पाहिजे. आता परतून म्हणजे लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे.
आई ब्राऊन मॅडम
तुम्ही कुठपर्यंत आणला जरा वापर. आपला चांगला लालसर झालाय परतून. आता याच्यामध्ये आपण हे जे chicken केलं होतं पहिले, हां हिरवा वाटण लावून ठेवलं होतं, तर ते आता मी सर्व टाकून घेते.
वाल
असं सगळं टाकून घेतलं आणि हे तेलामध्ये आता चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात पाणी वगैरे एवढ्यात टाकायचं नाही आहे, हे परतून घ्यायचं तेलात चांगलं भाजलं पाहिजे chicken व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि शिजलं पाहिजे. हे नव्वद टक्के तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजण्यासाठी ठेवलं आहे आणि त्याच्यावरती ताट ठेवून ताटामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे chicken आपलं चांगलं शिजून येईल. ते पाणी टाकून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅस जास्त फास्ट पण नको आणि अगदी बारीक पण नको, मीडियम फ्लेममध्ये करायचं आहे. बरं वाटत नाही. तर आता आपण बघूया शिजलं आहे का. तर आता हे पाणी बाजूला करते आणि हे बघा आता हे स्वतःचंच त्या चिकनचंच पाणी बाहेर आलं आहे.
थोडं पा
आपण जर आपण पाणी नाही टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता हे शिजतंय आतमध्ये. हे चांगलं शिजून झाल्यानंतर पण थोडा वेळ लागेल शिजायला. शिजलं वाटतं हो. हे पाणी टाकूया, हे थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये.
थोडंसं थोडंसं पा
आता आपण थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये आणि आता हे परत थोडं शिजवून घेणार आहे, कारण आपल्याला रस्सा पण बनवायचा आहे आणि सुका chicken पण बनवायचं आहे. आता पुन्हा आपण याच्यावरती पाणी टाकून घेऊया. बस बंद कर. सारा पाऊस पण पडतोय आणि बघा इतकी मस्त अशी ग्रीन अशी सगळे झाडं झालेली दिसत आहेत आणि आज सकाळपासूनच खूप पाऊस आहे.
आता थांब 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 चुकलं.
तर हे आपलं chicken शिजलेलं आहे. तर आता याच्यातलं पाणी आपण बाजूला करून ठेवणार आहे रस्स्यासाठी. हे बघा chicken आता नाईंटी पर्सेंट शिजलेलं आहे. तर आता आपण हे गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेते, काढून घेणार आहे.
बंद.
हे आपलं सुकं chicken तयार करायचं आहे. तर आता हे सुक्यासाठी आपण इथे काढून ठेवलेलं आहे chicken आणि इथे फक्त रस्सा बनणार आहे, काळा रस्सा. तर त्याच्यासाठी आता हे सगळे पाणी आहे, तर आता आपण तयार करूया. रस्सा बनवणार आहे तो आपण याच्यात काढून घेऊया आधी. तर इथे पातेलं ठेवलं आहे आणि याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा कांदा पण परतून घेणार आहोत आपण. आणि त्यानंतर हा जो काळा मसाला मी मगाशी दाखवला होता तुम्हाला, तर तो सुद्धा आपण त्यात टाकून घेणार आहोत. पातेल्यात तेल टाकून घेत आहे. आता हा मी कांदा टाकून घेते सगळा. त्याला आता व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचं.
आता हा जो सवाई मसाला आहे तर तो पण मी आता याच्यामध्ये टाकून घेते आणि हा सुद्धा तेलामध्ये चांगला परतून घेते. आता तेलामध्ये परतल्यामुळे त्याला आणखीन चांगली चव येणार आहे. या सवाई मसाल्यामध्ये आलं लसूण आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आहे सुकं खोबरं जे आपण जाळून तयार करतो आणि तसंच कांदासुद्धा आहे त्याच्यामध्ये. त्याची चव खूप मस्त लागणार आहे. थोडा मसाला घेऊन मी रस्स्यामध्ये टाकते, जो आपण रस्सा तयार करणार आहोत. तर मी याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे सुद्धा उकळायला ठेवायचं आहे. याला उकळी आणायला द्यायची. याच्यातलं थोडं पाणी काढून आपण सुक्या चिकनसाठी वापरणार आहे. आता हे सुक्या चिकनच्या या ग्रेव्हीमध्ये आपण टाकून घेणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. थोडं मागे घ्या. हे सगळं असं मिक्स करून घेणार आणि यामध्ये आता आपण ते chicken टाकून शिजवून घेणार आहे. ग्रेव्ही चांगली तयार झाली आहे सुक्या चिकनची. तर ते मी आता त्याच्यामध्ये हां चांगलं तेलसुद्धा सुटलं आहे.
तेल पण सुटलेलं आहे.
आता मी त्याच्यामध्ये हे chicken टाकून घेते सर्व. chicken आपलं तसं शिजलं आहे पण आपण थोडंसं त्यामध्ये फिरवून थोडंसं शिजवून घेणार आहोत अजून. आता दुसरा अँगल आपण सुका बनवणार आहे. तर आता हे पूर्ण तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे हे जे आपण रस्सा केला आहे तर तो चांगला उकळायला द्यायचा आहे. मस्त झाला आहे. चला मंडळीला, तर आता इथे तयार झालं आहे बघा chicken, आपलं chicken रेडी झालं आहे आणि इथे रस्सासुद्धा रेडी झालेला आहे. तर हे बघा इथे रस्सा तयार झाला आहे आणि इथे हे chicken, हे सुका chicken तयार झालं बघा. आणि याच्यावरून आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया वरती आणि हे आता मिक्स करून घेऊया आपण. तर हे आपलं तयार झालं आता सुका chicken. हे बघा, हे असं मस्त असं तयार झालं आपलं chicken.
आई झालं सगळं?
हो, ते काळं chicken तयार केलं आहे. त्याच्यानंतर इथे त्याचा रस्सा आहे, चपात्या, भात आणि सलाड आणि हे सोलकढी. तर हे आहे आजचं जेवण. चला आता आम्ही आता जेवायला बसतो.
chicken, ते सोलकढी, इथे रस्सा आणि इथे चपात्या. काळं chicken तयार केलं आहे. त्याच्यानंतर इथे त्याचा रस्सा आहे, चपात्या, भात आणि सलाड आणि हे सोलकढी. तर हे आहे आजचं जेवण. चला तर आम्ही आता जेवायला बसतो. मंडळी या जेवायला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.